नमस्कार, तुम्ही डॉक्टर तारळेकर यांचा शुश्रुषा हार्ट केअर सेंटर आणि स्पेशालिटी हॉस्पिटल नेरूळ इथे आलात. अ, कृपया पेशंटचं पूर्ण नाव सांगा.
अजय रामचंद्र गायकवाड.
अ, कुठून आलात तुम्ही?
उरणवर.
उरण. आज वय किती तुमचं?
सेहेचाळीस, फोर्टी सिक्स.
इथे येण्याआधी तुम्हाला काय त्रास होत होता?
इकडे येण्याआधी ॲक्च्युली एक ब्लॉकेज होता, तो गा करायचा होता.
हां. करायचं.
आणि आधी पण प्लास्टिक झाली होती माझी, त्याच्यामध्ये पण परत ब्लॉकेज झाला होता.
ओके. अच्छा.
तर त्याला तो पण ब्लॉकेज हे करायचा होता.
अच्छा.
त्याचं बलून तिकडे आम्हाला कळालं की जे पहिले आम्ही प्ला एन्जिओप्लास्टी केली होती, स्टेंट टाकले होते, त्यात परत आम्हाला ब्लॉकेज स्टेंट.
हं, हं. ब्लॉकेजेस आहे. ओके. मग त्या
म्हणून मग आम्ही म्हटलं की आपण सेकंड ओपिनियन चांगल्या ठिकाणी कुठून घेऊन बघू.
हं.
आम्ही इथं ऐकून होतो, आमचे एक नातेवाईक आहेत, नात्यामध्येच आहे, तर त्यांनी सांगितलं तुम्ही इकडे जावा म्हणून, तुम्हाला चांगलं
हं. ओके. कारण सरांना या क्षेत्रामध्ये छत्तीस वर्षापेक्षा जास्त अनुभव आणि दहा हजारपेक्षा जास्त त्यांनी हृदय शस्त्रक्रिया पार पाडल्या आहे. कसं वाटलं आमचं हॉस्पिटल, आमचे डॉक्टर्स आणि आमची इतर सेवा?
नाही, खूप चांगलं वाटलं. डॉक्टर्स पण खूप चांगले आहेत, स्टाफ पण इथला खूप चांगला आहे.
हं.
म्हणजे आम्हाला वेल ट्रीट केलं सगळ्या गोष्टी. कसलं आम्हाला म्हणजे असं वाटलं नाही, एक घरगुती वातावरणच वाटलं असं, व्यवस्थित आहे.
अ, या पाच दिवसात तुम्हाला काही त्रास झाला का? म्हणजे कोणत्याही कर्मचाऱ्यांकडून काही मनस्ताप, काही असं न पटणारी गोष्ट अशी काही झाली तुम्हाला?
नाही, काही नाही, नाही, काय नाही, काहीच नाही, सगळं व्यवस्थित झालं.
मनाविरुद्ध असं काही झालं नाही? मॅम, तुम्ही काय बोलाल आमच्या हॉस्पिटल आणि आमच्या वैद्यकीय टीमबद्दल?
अ, नाही, फार खूपच छान ट्रीटमेंट इकडे झाली. आम्ही पहिल्यांदा जेव्हा फर्स्ट टाईम इकडे सरांशी भेटायला आलो, सरांना आम्ही पहिल्यांदा भेटलो.
हं. हं.
सर म्हणजे सरांनी इतकं म्हणजे कॉन्फिडेंटली त्यांनी सांगितलं की काही हरकत नाही, काही म्हणजे कुठल्याही गोष्टीचं आम्हाला हे केलं नाही.
हं.
म्हणजे आम्ही बरेच हॉस्पिटल असं ॲक्च्युली सेकंड ओपिनियन घ्यायचं म्हणून बरेच हॉस्पिटल फिरलो, बट प्रत्येक हॉस्पिटलमध्ये एक ना म्हणजे अ, भीती दिली होती आम्हाला की पेशंट असं आहे, तसं आहे, खूप येऊ नये.
हं, हं. हं.
पण सरांशी बोलून अ, इतकं म्हणजे त्यांनी कॉन्फिडन्स दिला ना, काही नाही, ओके, काही एवढं हे नाही आहे.
हं.
म्हणजे अर्धी भीती आमची तिकडेच झाली.
ओके. हां, म्हणजे सरांचं जे कन्व्हिन्सिंग होतं ते.
हो हो, खूप खूप छान. म्हणजे काहीच एवढं त्यांनी हे नाही, खूप छान त्यांनी प्रकारे ते आम्हाला हँडल केलं.
हां.
होऊन जाईल, आपण तुम्ही ॲडमिट व्हा, मी पटकन करून घेईल असं. म्हणजे खूप छान. म्हणजे अर्धा निम्मा आमचा आजार खरं तर त्याचा तिकडेच कमी झाला होता तो.
त्यांच्या बोलण्यामुळेच गेला. येस.
पण सरांशी बोलल्यानंतर त्या एका दिवसात, फक्त एक दिवस तो इतका कॉन्फिडंटली झाला ना की मी आता बरा होणार, आता मला स्वतःला गॅरंटी आहे की मी आता पूर्णपणे बरा होणार.
हं.
आणि खूप छान ट्रीटमेंट इथे झाली. आल्याबरोबर सगळं ट्रीटमेंट एकदम म्हणजे फास्ट सगळ्यांनी केला ट्रीटमेंट, ब कम्पेअर टू बाकीच्या हॉस्पिटलमध्ये म्हणजे आम्ही जाऊन आलो आहे,
हं. हां.
नाही, अनुभव घेतला आहे.
पण खूप छान Treat सगळ्यांनी केलं इथे.
Yes, yes, yes. अ, धन्यवाद तुम्ही इथे आलेल्या, म्हणजे तुम्हाला जो जो इथे अनुभव मिळाला तो आमच्यासोबत शेअर केला त्याबद्दल तुमचा धन्यवाद.
मी तर मग खरंच सुचवेल आणि मी खरंच ऑलरेडी मी सर्वांना म्हणजे जे रिलेटिव्स आहेत ज्यांना गरज आहे, मी त्यांना खरंच मी पहिल्यांदा हे सुचवलं होतं की जर तुम्हाला काय प्रॉब्लेम झाला ना तर कुठेही न जाता तुम्ही या हॉस्पिटलला खरंच एकदा या, एकदा ॲटलिस्ट व्हिजिट तरी तुम्ही करा म्हणून.
हं, हं.
खूप छान अनुभव आहे आम्हाला या हॉस्पिटलला.
धन्यवाद मॅम, तुम्ही बोला. अ, सर, तुम्हाला आता कसं वाटत आहे?
आता खूप म्हणजे पहिला प्लास्टिक नंतर मला जो चार महिने जो त्रास झाला ना, मला ह्यावेळेस अजिबात जाणवलं नाही.
हं. ओके.
आणि उलट आता मी म्हणजे फिट झालो, म्हणजे असं मला वाटतं. ते खूप चांगला म्हणजे वाटतं.
चांगला. Yes yes.
तुम्ही इथे आलात, आमची सेवा घेतली, त्याबद्दल धन्यवाद. जीवनाच्या पुढील वाटचालीस मी तुम्हाला हॉस्पिटलकडून शुभेच्छा देतो.
धन्यवाद.